नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
तर आज जेवायला लय भारी मेनू आहे आणि दोन चार आयटम आहे, तर जेवण असं पोटभर होईन पहा लगे.
आणि भूक बी लागलेली आहे.
तर सोनूची मम्मी, दाखव बरं काय काय आयटम आहे जेवायला आज.
चटणीपासूनच दाखवते.
हा.
ही कालची चटणी बघा, डोळ्यावाशी भुकटा.
हा, अर्धी खाल्ली बरं काल.
हो, लय चवदार लागती, फक्त तेल जास्त लागतं.
लय टेस्टी लागते ती. याची रेसिपी जी आहे तर सोनूची मम्मी दाखवून तुम्हाला.
हो.
आता आम्ही हळूहळू रेसिपी दाखवायला बी चालू करू. त्याच्यानंतर
याच्यात मीठ, हे तळलेल्या मिरच्या आहे, फिक्क्या आहे या मिरच्या, तिखट नाही.
हा. हा, त्या कोणत्या मिरच्या म्हणते याला आपल्याकडं?
ढोबळ्या मिरच्या.
चपाटा.
नाही, ढोबळ्या म्हणते, चपाटा वेगळ्या राहत्या त्या.
तळाच्या मिरच्या.
हा.
तर तळाच्या मिरच्या आहे.
हा, हे मुळा, लसणाची पात आणि चिंचा आणल्या तोडून.
हा. हा, थोडंसं जेवताना आंबट चिंबट पाहिजे.
हा.
दोन घास शिल्लक खातं माणूस.
आणि हे फिक्क भरीत केले फक्त तेला मिठात आणि याला थोडी लसणाची पात टाकलेली आहे.
अच्छा, तिखट भरतापेक्षा कधी बी भरीत फिक्का असलं तर लय भारी लागतं.
फिक्कं छान लागतं.
तर मी मिरच्यान भरीत घेतलं पहा ताटात. हे आजचं
उडदाचं वरण.
हा, हे मला लय आवडतं.
आणि
उडदाचं वरण मग लय फेवरेट आहे.
काकूच्या घरून गोबीची भाजी आली.
काकूच्या घरची जी भाजी राहती पाट्यावर वाटेल, तिची चव तर आल्लकच राहती, एकच नंबर राहती.
हा. थोडं तूप पण गरम केलं, छान लागतं चवदार.
हा, डाळीवर खायला.
हा.
तसं आपल्याकडं तूप फक्त डाळीवरच खाते.
हा.
वरण वरण जर असलं ना त्याच्यावर. आणि आज हिना एक जरा अलग आयटम केला पहा.
मठ्ठा.
तर हिना हा मठ्ठा केला. काय काय टाकलं या मठ्ठ्यात?
त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, काळं मीठ, साधं मीठ, थोडीशी अद्रक, थोडीशी मिरची आणि दोन चार दाणे साखरेचे. हे मिक्सरमधून काढून घेतलं.
हा. आणि इथून पुढं प्रत्येकाना मठ्ठा म्हणा किंवा ताक म्हणा पिलं पाहिजे, त्यांना शरीर थंड राहतं.
चांगलं असतं, थंड असतं. मला तर लय आवडतं.
आणि आणखी एक गोष्ट, आपल्या शरीरात बॅक्टेरिया राहते, तर काय म्हणते पहा त्याला, चांगले बॅक्टेरिया आणि वाईट बॅक्टेरिया राहते. थोडक्यात मला जसं सांगतायत तसं सांगतो मी. तर ताकामध्ये चांगले बॅक्टेरिया राहते. जर तुमच्या शरीरात चांगले बॅक्टेरिया असेल तर तुम्ही आजारी पडत नाही.
नाही.
त्याला प्रीबायोटिक, जसं अँटीबायोटिक राहतं तसं ताक हे प्रीबायोटिक राहतं. तर प्रत्येकानं ताक रोजच्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे किंवा एक गिल्लासभर ताक तसंच पिऊन घेतलं पाहिजे. काहीतरी शरीर शुद्धीकरण म्हणते पहा त्याला, की 3 दिवस नुसतं ताकावर काढते काही लोक, फक्त ताक पिते, बरोबर आहे?
हो, काहीच खात नाही खरंच.
काहीच खात नाही, तर शरीरातले जे सगळं वाईट घटक आहे ते बाहेर पडते त्यांना.
बरोबर. हा.
ते इतके गुण आहेत ताकामध्ये.
बरोबर आहे.
तर प्रत्येकानं ताक प्यायला पाहिजे. तर सोनूच्या मम्मीनं वरण घेतलं, त्याच्यावर तूप टाकू राहिली. आणि हे तूप आणून काही फायदा झाला नाही आमचा. आणलं सोनूच्या मम्मीसाठी आणि खवा आम्हीच राहिलो.
काय होतं मग?
तर हिनं ताट बनवलं आपलं भरीत. भरीत मला लय आवडतं, पण मी जास्त खात नाही. मुळा, लसणाची पात, मिरची आणि आता ह्या भुकट्यात नाही का तेल टाकून हा भुकटा बी दे मला.
हो.
आणि ह्या वाटीत तिनं गोबीची भाजी दिली. मला वाटलं नव्हतं, मला वाटलं चपात्याच करेल हे. सोनूच्या मम्मीनं भाकरी करेल हे पा. बाप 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 बाप, काय मेनू झाला बरं आता जेवाचा. एकच नंबर बेत झाला नाही हो. आता मिठाचं कुठे? घे इकडं आणि एक चीज घे. मी आत्ता जाऊन चिचा आणल्या. चिचा खाली भरपूर पडेल हे, पण वरचीच आणल्या फ्रेश चिचा.
फ्रेश छान लागते बाई.
हा, चिचात अशी काय जादू आहे काही माहीत नाही, पाहिलं की तोंडाला पाणी येतं.
बघा आता.
हा, आणि आमची चीच आहे ना गोड आहे.
हा.
आता या चिचाकडं पहा तुम्ही, हिला लई दिवस नाही झाले पाडी लागून हो, अजून अशी कच्ची कच्ची पहा द्या टाकून.
तीच छान लागती मग पिकलेल्यापेक्षा.
हा, पाडी लागेल चीच म्हणते त्याला, तर एकच नंबर लागते ती. तर आज एकच नंबर बेत आहे भाऊ जेवायचा, मला काही कंट्रोल होईना.
तर या मंडळी जेवायला आणि चिंचा खायला. तुम्हाला मी मागच बोलवलं होतं चिंचा खायला या म्हणून, पण तुम्ही काही आले नाही बरं.
तर पाणी बी ठेव मला इथं, सगळं आलं आता आहे ना.
हा.
आता चला मग जेवायला. चला मामा जेवायला.
<laughs>
हे मामा आहे म्हणजे सोनूच्या मम्मीचे सक्के चुलते, ते आले वावरातून आता.
या बरं पटकन जेवायला, आता लय भूक लागली मला बिन सोनूच पप्पाला.
आणि ही जी चटणीची मजा आहे
डोळावाशे भुकटा म्हणते त्याला सोनूच पप्पा.
हा, त्याच्यात लसणाची पात वगैरे टाकून करेल हे. तर याचं वैशिष्ट्य असं आहे, याच्यात तेल भरपूर घ्यायचं, मग भारी लागते ती.
म्हणजे भारी लागती.
आणि याच्यावर बी तेल घ्यायचं कच्चं.
हा.
कशावर? भरतावर.
भरतावर पण टाकू का मग?
हा, टाक जरसं.
बर, पण फिक्कं छान लागतं बरं सोनचप्पा, फिक्कं आपण खरंच पोटभर खातो बरी.
आणि भरतामध्ये ना टमाटर टाकून आणि आणखीन काय काय टाकून त्याची त्या चव घालतं कोणी बी.
मसाले ते टाकून.
टमाट्याचं काय राहतं, जी मूळ चव आहे एखाद्या भाजीची वगैरे ती कमी होऊन जाती, त्यांना भाजी उतरते असं म्हणते ना.
हा, थंडी पडती.
हा, तर ते काही टाकत नाही आम्ही, ज्याला आवडतं ते खातं तसं समजा, काही प्रॉब्लेम नाही. तर आता काही कंट्रोल होईना भाऊ.
तर या मंडळी जेवायला, बाय.
चला मग घ्या जेवण करून. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.